नमस्कार, कसे आहात? स्वस्थ आहात? मस्त आहात ना? मी आज तुम्हाला ग्रीन हिलला नेहमी सांगतच होते, पण आज मी तुम्हाला ग्रीन हिलवरच घेऊन आले आहे. आज ह्या ग्रीन हिलच्या मस्त वातावरणामध्ये पावसाळी हवा आहे, सगळीकडे हिरवी वृक्षवेली, कित्येक झाडांना फुलं पण सुंदर आली आहेत आणि सगळीकडे हिरवगार आणि खूप छान झालं आहे. अधूनमधून पक्ष्यांचा थोडासा आवाजही येतोय आणि आता पावसाची शक्यता वाटते आहे. पण आजचं हे ग्रीन हिलचं रूप खूपच मोहक आहे आणि सुंदर आहे. तर हे ग्रीन हिल ही छोटीशी टेकडी आहे, पुणे सातारा रोडवर आहे. तसं म्हटलं तर हायवेला लागून आहे, पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, आतवाल्यानंतर आत आल्यानंतर कळतच नाही की हे इतकं हायवेच्या जवळ आहे. असं इतकं शांत, रम्य आणि निवांत अशी जागा आहे आणि इथे राहण्याची आणि बाकी सगळ्याचीच सोय आहे, हे तुम्हाला माहितीच आहे. आज एका छोट्याशा आणि छानशा विषयावर बोलूया, ज्या विषयावर खूप वेळा बोललं जातं, पण हा विषय पण तितकाच निकडीचा आहे, जरुरीचा आहे आणि सगळ्यांना हवा असणार आहे. सहसा आपल्याला असं दिसतं की वेट गेन किंवा ओबेसिटी किंवा स्थूलता, जाडेपणा हा एक एक समस्या होऊन बसली आहे. व्हेरी कॉमनली, सामान्यपणे ही एक घरामध्ये कोणी ना कोणीतरी एखादं असतं ज्याचं वजन वाढतं किंवा आपल्याला असं वाटतच असतं की आपलं वजन वाढतं आहे, पोट सुटतं आहे, अंगाचे काही भाग सुटत आहेत. सो ही जी स्थूलता आहे, आणि मग डॉक्टर सांगतातच की या स्थूलतेमुळे मग हळूहळू एक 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 रोगांचं आपल्या शरीरावर आक्रमण व्हायला लागतं, एक एक रोग मागे चिकटायला लागतात. त्यामुळे लोकं आता हेल्थ कॉन्शियस आहेत. हेल्थ कॉन्शियस म्हणजे वजन जास्ती वाढायला नको. तर आज आपण वेट गेन किंवा स्थूलता हां किंवा अधिक वजन असणारं ओबेसिटी अशा विषयी थोडीसं बोलूया. आता याच्याबद्दल तर खूप काही तुम्ही ऐकलंय, वाचलंय, प्रत्येकालाच खूप काही माहिती असतं. याच्यामध्ये खूप नावानी डाएट थेरपीज चालू असतात, खूप लोकांची पुस्तकं प्रसिद्ध होतात, खूप सेलिब्रिटीजमुळे खूप काही लोकं प्रसि सुप्रसिद्धही होतात. असा हा सगळा एक विषय आहे. पण मी आज त्यातलं काहीच नाही, मी अगदी साधं, सोपं आणि आपलं वजन कसं कंट्रोलमध्ये राहता येईल याच्याबद्दल मी तुम्हाला काही अगदी प्रॅक्टिकल टिप्स देणार आहेत. आणि त्या तुम्ही जर केल्यात ना तर तुम्ही हूनच मला फोन कराल की अहो विनयाताई, आमचं वजन या आठ दहा दिवसात इतकं कमी झालं आणि आम्हाला इतका हलकेपणा वाटायला लागला आहे आणि आम्हाला इतकं छान वाटतं आहे. तर आपण या ओबेसिटीवर आपण काही बोलूया.
तर पहिल्यांदी वजन वाढतं कशाला, हे एक कारण आहे. याला बरीच कारणं सांगतात डॉक्टर्स. थायरॉईडमुळे असू शकतं, अनुवंशिक असू शकतं, नंतर लॅक ऑफ एक्झरसाईज असू शकतं. तर त्यातलं एक तर खरंच आहे की जेवढा इनपुट आहे त्याच्या मनाने आउटपुट होत नाही. तर हे तर नक्की आहे की आउटपुट आणि इनपुट याच्यामध्ये इम्बॅलन्स होऊन जातो. जेवढं आपलं आपण जेवढं घेतो आहो अन्न पोषण, त्या मानाने आपलं ते खर्च होत नाही, म्हणजे कुठेतरी साठवण आहे. वजन वाढतंय याचा अर्थच कुठेतरी साठवण तर आहेच आहे, म्हणजे गरजेपेक्षा थोडंफार जास्तीच होतंय. जरी आपण कितीही म्हटलं तरी नाही मॅडम माझं डाएट एवढं नाही आहे, मी रोज अर्धीच पोळी खाते, मी एकच पोळी खाते, तरी देखील तो आउटपुट आणि इनपुटचा थोडा इम्बॅलन्स तर आहेच आहे. त्यानंतर काही वेळेला मेटाबॉलिझमची गडबड पण झालेली असते आणि क बऱ्याच वेळेला या सगळ्याचं मूळ कारण असतं लॅक ऑफ एक्झरसाइज, तेही असतं. आता बऱ्याच लोकांनी याच्या कारणमीमांसा केलेल्या आहेत. बरं, कारण काहीही असो, आपलं वजन वाढतंय हे आपल्या लक्षात येतं. असं तर होत नाही ना की काल रात्री मी झोपले आणि आज सकाळी एकदम ऐंशी पंच्याऐंशी किलो होऊन उठले. एका दिवसात असं कोणाचंच वजन एका रात्रीमधून वाढत नाही. त्यामुळे वजन हे हळूहळू थोडं थोडं वाढत जातं. म्हणजेच आपल्याला ते कळत जातं आपलं आपल्याला की माझं वजन वाढतंय. तर अशा वेळेला आपल्याला जेव्हा रोज कळतंय थोडं, एका रात्रीतनं ही होणारी गोष्ट नाही आहे, हे रोज होतीये म्हणजे आपल्याला कळतंय. मग असं कळत असताना आपल्याला त्याची कारणं समजायला पाहिजे आणि त्याच्यावर लगेच इलाज पण उपाय पण आपल्याला करायला पाहिजे. त्याच्यावर साधे उपाय आहेत. आत्ता मी तुम्हाला सांगितलं की आपला आउटपुट इनपुटचा इम्बॅलन्स होतोय. आपण ज्या मनाने घेतो आहे, ग्रहण करतो आहे, त्या मनाने आपण ते वापरत नाही आहे, त्या मनाने त्याचा वापर कमी होतोय. मग आपल्याला काय करता येईल? मग एकतर वापर तरी वाढवायला हवा, म्हणजे फिजिकल वर्क करायला हवं, फिजिकल वर्क वाढवायला हवं, किंवा मग इनपुट कमी करायला हवा, आपलं खाणं कमी करायला हवं. ही एक लॉजिकल गोष्ट आहे की नाही? याच्या काही मध्ये काही खूप मोठे शास्त्र माहिती असायला पाहिजे असं नाही आहे, की काहीतरी गडबड होतीये की ज्या मनाने मी खाते त्या मनाने मी ते वापरत नाही आहे, किंवा ज्या मनाने मी <clears throat> साठलं जात आहे माझ्या शरीरामध्ये त्याचा वापर होत नाही आहे. मग आपल्याला काय करायला लागेल? एक तर वापर वाढवायला लागेल, म्हणजे आपलं फिजिकल कामं वाढवायला लागतील. याच्यामध्ये मी मागे आणि बऱ्याच एपिसोडमध्ये मी नेहमीच म्हणते की आरोग्याचं एक रहस्य नेहमी असं आहे की तुमची स्वतःची कामं तुम्ही स्वतः करा. जेव्हा माणूस स्वतःची कामं स्वतः करायला लागतो ना, तेव्हा त्याची शारीरिक हालचाल आपोआपच होते.
नाहीतर मग पूजा करायला पुरुष बसला किंवा नवरा बसला किंवा वडील बसले की कापूर घेऊन ये, पाणी घेऊन ये, फुलं आणली आहेस का, म्हणजे मग ते बसले एका जागेवर आणि तो बाजूचा माणूसच सारखा धावपळ करतो आहे, नैवेद्य दिला का. असं बायकांना पण टी व्ही बघताना मग हे आणून दे रे जरा, मग ते लाय फॅन बटचं बटन बंद कर रे. म्हणजे अशा तऱ्हेने जेव्हा आपली कामं आपण दुसऱ्यांना, छोटी कामं, याच्यात काही खूप मोठी कामं आहेत असं नाही, पण जेव्हा आपली कामं आपण दुसऱ्यावर टाकतो त्यावेळेला आपली शारीरिक हालचाल आपोआपच कमी होते. आणि ही एक प्रकारची सवय लागते की कोणाकडून तरी काहीतरी एक सर्व्हिस घ्यायची, ही आपल्या नकळत लागते, ही आपल्याला कळत नाही, पण आपल्या नकळत अशी आपल्याला सवय लागून जाते की पटकन आपलं छोटंसं काम दुसऱ्याला सांगायचं. आणि मग स घरातला माणूस काही नाही म्हणत नाही, नवरा असू दे, मुलगा असू दे, मुलगी असू दे, बायको असू दे, कोणी असू दे, तर ती काही नाही म्हणत नाहीत, त्यामुळे ते करत जातात. पण मग होतं काय आपलं की त्यामुळे आपलं वजन वाढायला लागतं. म्हणून आपली कामं, पहिली गोष्ट की आपल्याला वापर वाढवायचा आहे. आपली कामं या सुविधा सुविधाच्या नावावर पण मी कायम बोलत असते की ही टेक्नॉलॉजी, हे यांत्रिकीकरण, हे संगणकीकरण हे खरं म्हणजे आपल्या बऱ्याचशा क्षमता कमी कमी करायला लागलं आहे. त्यामुळे आपण हळूहळू बसे होऊन जातो, बसतो एका जागेवर आणि त्यामुळे आपला वजन वाढायला लागतं. आता हे जर वजन वाढलेलं असेल ना, तर पहिली गोष्ट करायची तर माझी कामं मी करेन, मग मी पोळ्याला बाई लावणार नाही, मी स्वयंपाकाला बाई लावणार नाही, माझी घरातली कामं असली तर मी करेन. मी नोकरी करत जरी असले ना तरीसुद्धा काही कामं मी डेलिगेट करेन, पण काही माझी फिजिकल कामं आहेत ती माझी मी करीन, याच्याकडे आपल्याला लक्ष देता येईल. <clears throat> आणि अगदी शक्य नाही तर मग वापर कमी होतोय शरीराचा, तर मग माझा इंटेक पण मी कमी करीन. मला बसूनच काम आहे ना, तर माझा इंटेक कमी करेन. मग आता इंटेक कमी करायचं तर कसं करायला लागेल, तर आपण normally three meals a day घेतो, हो की नाही? आपण तीन जेवणं करत असतो, एक ब्रेकफास्ट असतो, एक लंच असतो आणि एक असतं डिनर. तर याच्यामध्ये मी तुम्हाला जेवणाची तीन जेवणाच्या वेळा, आपली थ्री मील्स ही जी आहेत याच्यामध्ये आपल्याला काय कमी करता येईल, तर मी तुम्हाला म्हटलं तसं मागेही, आणि हा माझा तर अगदी आवडतीचा विषय आहे आणि मी हा अनेक वेळा बोललेली पण आहे. तर आपण एक करू शकतो की आपण सकाळचा ब्रेकफास्ट स्किप करायचा, कारण ब्रेकफास्टमध्ये आपण काय खातो सगळं most of the time carbohydrates. Idli आहे, पोहे आहेत, उपमा आहे, रव रव्याचे प्रकार आहेत, त्याच्यानंतर ब्रेड आहे, सँडविचेस आहेत, ऑमलेट आहे, म्हणजे अशा सगळे कार्बोहायड्रेट्स खातो ज्यांनी साहजिकच शुगर आणि वजन वाढणार आहे. मग आपण काय करूया, वन मील आपण स्किप करूया. सो ब्रेकफास्ट प्लॅनच आपण काढून टाकायचा. मग ब्रेकफास्ट नाही करायचा तर मग लंच आहे ना, म्हणजे main meal of the day आहे ना, ते लवकर घ्यायचं, म्हणजे मग ब्रेकफास्ट करायची गरज नाही आहे. ठीक आहे, आपल्याला आठ नऊ वाजता भूक लागलीच अगदी, तर आपण काही फलावर फळावर आपलं आपली भूक थोडीशी निभावू शकतो. सो आपण काही फळं घेतलीत, काही रस घेतले आणि अगदीच शक्य नाही झालं तर थोडेसे लाया, साळीच्या लाया म्हणा, ज्वारीच्या लाया म्हणा, जे अगदी हलकं अन्न आहे असं आपण घेतलं. आणि जास्त करून फळच, एखाद दुसरं ॲपल आहे, पेरूच्या सीझनमध्ये एखादा पेरू आहे, एखाद दुसरं सीताफळ आहे, काही वेळेला केळं आहेत, संत्री आहेत, मोसंबी आहेत, पपई आहे बाऊल भरून, कलिंगड आहे सीझनमध्ये. तर अशा तऱ्हेने आपण थोडासा फलाहार, त्याला सोबत पाहिजे असेल तर एक थोडंसं ड्रायफ्रूट्स, अगदी खूप नाही, ड्रायफ्रूट्स पण खूप हेवी असतात त्यामुळे खूप नाही, एखाद दुसरा बदाम, काजू तर नाहीच नाही, आणि एखादं खजूर, असं थोडंसं काहीतरी ड्रायफ्रूट्स, ते पण अगदी थोड्या प्रमाणामध्ये. तर अशा तऱ्हेने आपण हे मील स्किप केलं, ब्रेकफास्ट स्किप केला आणि लंचवर आलो. आता लंचसुद्धा main meal of the day आपल्याला घ्यायचं आहे. सो साधारण अकरा ते बारापर्यंत घ्यायचं, कारण ज्यावेळेला सूर्य आकाशामध्ये आहे आणि तेजस्वी आहे त्यामुळे तुम्ही जे खाल ते पचणार आहे. So main meal of the day घ्या. आता मील घेताना सुद्धा ना त्याच्यात पण एक साधी युक्ती आहे. आपल्याला जर सॉलिड फूड कमी घ्यायचं असेल तर आपल्याला काय करता येईल युक्ती, तर आपण थ्री कोर्स कोर्स मील करूया, थ्री कोर्स मील घेऊया. म्हणजे कसं घेऊया, तर आपण ना सुरुवातीला जेवायला main meal of the day जो लंच आहे ते सुरुवातीला आपण काय करूया, थ्री कोर्समध्ये एक ग्लास भरून गोड ताक घेऊया. आपण नॉर्मली जेवणानंतर ताक पितो, पण आपल्याला वजन उतरवायचं आहे, वजन कमी करायचं आहे, पोटाचा घेर कमी करायचा आहे, तर आपण काय करूया की एक ग्लास भरून गार चांगलं ताक प्यायलो, त्याने काय होईल, बरीचशी पोटाची भूक शांत होते, ताकाने एक प्रकारची तृप्ती पण येते. तर एक ग्लासभर ताक प्यायलो, बसण्यापूर्वीच सुरुवातीलाच एक ग्लास ताक प्यायलो, हे झालं फर्स्ट कोर्स. सेकंड कोर्समध्ये एक मस्त बाऊल भरून आपण चांगलं ग्रीन सॅलड घेऊया. सॅलडमध्ये तुम्ही अनेक गोष्टी वापरू शकता. सॅलडमध्ये पालेभाज्या आहेत, लेट्यूस आहे, पालक आहे, मेथीची मेथी बारीक चिरून कांदा टोमॅटो घालून त्याच्यामध्ये ती छानपैकी फोडणी घातली तरी हरकत नाही. बाकी काकडी टोमॅटो वगैरे तर आहेच, बीटची कोशिंबीर आहे, भरीतं आहेत वेगवेगळी, लाल भोपळ्याचं भरीत आहे, दोडक्याचं भरीत सॉरी पडवळाचं भरीत आहे. अशा प्रकारे आपण कुठलाही एक मोठा बाऊल भरून आणि चावून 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 असं आपण व्यवस्थित रॉ सॅलड घेऊया किंवा फार तर फार एक बॉईल केलेलं, म्हणजे आपण भरितामध्ये आपण उकडतो, लाल भोपळा असेल तर तो उकडतो किंवा पडवळ असेल तर ते उकडून घेतो. तर अशा तऱ्हेने बीट असेल तर तेही उकडून घेता येईल. सो अशा तऱ्हेने हलकं एखादं उकडलेलं, त्याच्यामध्ये दही, बाकी काय चवीला हवं असेल ते मिरपूड, मीठ असं घालून चांगला मोठा बाऊल भरून तुम्ही ते घ्या. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये कुठलीही डेफिशियन्सी होणार नाही. जी शरीराला मिनरल्स हवी आहेत ती ह्या कच्च्या सॅलडमधून तुम्हाला आरामात मिळू शकतील. सो कमी खाल्लं तरी काही भीती नाही, कुठलीही डेफिशियन्सी होणार नाही. आणि पेरू आहे, पेरूचं पण खूप छान होतं. पेरू असेल ना, बी त्रास देते पेरूची, पण नाहीतरी बीचा आणि मधल्या भागापेक्षा सुद्धा जास्त पेरूमध्ये बाहेरच्या स्किनमध्ये पेक्टिन आणि जे काही आहेत तत्व आवश्यक ती सगळी पेरूच्या स्किनमध्ये आहेत. त्यामुळे मधला उलटा भाग मऊवाला काढूनच टाकायचा आणि पेरूच्या स्किनपासूनचा जो आहे तो आणि त्याचा आतला थोडा सगर घेऊन असे त्याचे बारीक तुकडे करा छानपैकी. आता पेरूचा सीझन पण आहे, मोठे मोठे पेरू पण येत आहेत चांगले. सो त्याचे तुकडे करा छान बारीक. वाटलं अगदी दाताला त्रास होत असेल, चावायला त्रास होत असेल तर किसून पण मोठ्या किसणीने घेता येईल. सो पेरू किसला, त्यात थोडं आलं घाला चांगल्यापैकी, मस्त आलं घाला आणि त्याच्यात लिंबू पिळा आणि सैंधव घाला, तर अशीच त्याला सुंदर चव येणार आहे. थोडीशी मग पिठी साखर किंवा साखर किंवा काही तुम्हाला गोड हवं असेल तर गूळ घाला, असं काहीतरी त्याला गोड एक काहीतरी टेस्ट द्या आणि ते इतकं टेस्टी लागतं ते पेरूचं सॅलड. तर अशा तऱ्हेने ते तुम्ही पेरूचं सॅलड करा, त्याच्यामुळे पेरू पण खाल्ला जाईल भरपूर, त्याच्या बियांची पण कटकट राहणार नाही आणि त्याचं जे मुख्य आहे पेक्टिन आणि त्याच्यामधले जे सालांमध्ये आणि त्याच्या त्या आउटर पोर्शनमधलं जे काही आपल्याला मिनरल्स हवी आहेत ती आपल्याला मिळून जातात. त्यामुळे अशा तऱ्हेने थोडंसं वाईजली, हां, थोडा विचार करून असं तुम्ही मिडल सेकंड कोर्स तो आपण बाऊल सॅलड बाऊल घेतला. आणि थर्ड कोर्समध्ये आता मग तुम्हाला काय, बहुतेक भूक गेलेलीच असते, ताक प्यायला आहेत, मोठं सॅलड चावून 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 खाल्लं आहेत बऱ्याच वेळ. आणि मग तिसऱ्या कोर्सला तुम्हाला काय, आयदर भात आणि पोळी एकत्र तुम्ही मग खाऊच शकत नाहीत कारण पोट भरलेलं असतं. मग तुम्ही थोडेसे दोन फुलके खाल, का एखादी पोळी खाल, का एखादी भाकरी खाल किंवा भात थोडा, भात आमटी खाल, व्हॉटेवर. सो हे दोन्ही एकत्र जाणारच नाही तुम्हाला. त्यामुळे मग आयदर भात किंवा आयदर पोळी किंवा आयदर भाकरी असं काहीतरी एखादं कार्बोहायड्रेट घ्याल आणि तेही क्वांटिटी कमी जाईल. त्यामुळे ही एक मन न मारता पण कमी इनपुट असं हे आपल्याला थ्री कोर्स मील मेन मीलमध्ये घेता येईल. आपोआपच वजन कमी होणार आहे. आणि मग संध्याकाळचं जे आहे ते तर आपलं नेहमीसारखं ठरलं आहे की सिक्स टू सेवन लवकर जेवायचं. सो लवकर जेवा पाच ते सहामध्ये, कारण दुपारचंही जेवण तुमचं असंच झालेलं आहे आणि तेही लवकर झालेलं आहे. त्यामुळे संध्याकाळी पाच ते सहा किंवा सहा ते सात या वेळामध्ये वन डिश मील.
काही एक डिश करा आणि ती घ्या. मग दलिया आहे, मुगाची खिचडी कढी आहे, मग सूप आणि भात आहे, सूप आणि पुलाव आहे, मग भाकरी आणि पालेभाजी आहे, मग धिरडं आहे. असं काहीही ए वन डिश मील असं तुम्ही एक करू शकता. मस्त गरम गरम आत्ता पावसाळ्याचे द आपल्याला हे करता येईल. डाल ढोकळी आहे. सो वन डिश, जास्त काही करायचं नाही इलॅबरेट. एकच डिश करायची, टेस्टी करायची, मस्त करायची, गरमागरम करायची आणि ती लवकरच्या वेळात खायची, सहा ते सात. त्यामुळे तुमचा इनपुट आहे ना, न कुठलीही डेफिशियन्सी होताना तुमच्या शरीराला जे हवं आहे ते व्यवस्थित मिळेल. संध्याकाळच्या वेळेस सूप्स आहेत बरीचशी, गरम गरम सूप्स प्या. खूप varieties of soups you can do. आणि सूप्सला थोडा थिकनेस द्या आणि मस्त थिक सूप घेतलात तरी चालेल, त्याच्यावर दलिया घ्या. सो अशा तऱ्हेने तुम्ही संध्याकाळचं एक वन डिश मील किंवा शॉर्ट कोर्स घेतलात आणि बघा तुमचं वजन ह्याच्यामध्येच कंट्रोल राहील. हे केल्यामुळे वजन एकदम मस्त कंट्रोल राहू शकतं, हा अनुभव आहे. त्यातनं हे तिन्ही केलं, पहा सकाळचा ब्रेकफास्ट मिस केला आहे, त्याच्यावर जी फ्रूट डिश घेतली आहे, दुपारचं थ्री कोर्स मील घेतला आहे आणि संध्याकाळचं लवकरचं जेवण घेतलं आहे. हे वजन उतरवायला एकदम रामबाण आहे. तुम्हाला दुसरं काही जास्ती करायला नको. <clears throat> त्याच्याबरोबर ऑफकोर्स मी सांगितलं तसं की प्राणायाम आणि ओम प्राणायाम आणि योगासनं मस्ट आहेत, ते तर केलेच पाहिजेत. त्यांनी तुमचा मेटाबॉलिझम सुधारतो, त्यांनी एक्स्ट्रा वात आहे, एक्स्ट्रा काय वॉटर रिटेन्शन आहे, एक्स्ट्रा फॅट आहे, ते सगळं प्राणायामातून बाहेरच जातं. त्यामुळे ते तर करायलाच हवं. आणि मग त्यातनं जरी अजून तुम्हाला फास्ट वेट लॉस करायचं आहे तर मग तुम्हाला आणखी एक नुस्खा छान सांगते. तुम्ही ना एका बाटलीमध्ये, तुम्ही तुम्ही पण हे कुठेतरी वाचलं असेल, ऐकलं असेल, हा पण एकदम वेल ट्राईड आणि वेल प्रूव्हन उपचार आहे की पन्नास ग्रॅम मेथी घ्या, ती भाजा थोडी, वीस ग्रॅम ओवा घ्या, तो थोडा भाजा वेगळा, दहा ग्रॅम काळे तीळ, काळे जिरं घ्या, काळं जिरं ते भाजा, असं तिन्ही वेगवेगळं भाजा, मिक्सरमधून फिरवा. त्याच्यामध्ये दहा ग्रॅम सुंठपूड, दहा ग्रॅम सैंधव, अशा तऱ्हेने हे पाच पाच गोष्टी, मेथी पन्नास ग्रॅम, वीस ग्रॅम ओवा, दहा ग्रॅम काळं जिरं, दहा ग्रॅम सुंठ पावडर, सुंठ पावडर घ्या, दहा ग्रॅम सैंधव आणि काय मी सांगितलं तुम्हाला, दहा ग्रॅम सुंठ पावडर, सैंधव हे दोन झाले आणि हे वरचे तीन इन्ग्रेडियंट्स, असे पाच इन्ग्रेडियंट्स. हे तीन इन्ग्रेडियंट्स तर तुम्ही मिक्सरमधनं फिरवून त्याची बारीक पावडर करा आणि हे सुंठ पावडर, सैंधव हे तर तुम्ही त्याच्यामध्ये मिसळू शकता. आणि हे असं पावडर बाटलीमध्ये भरून ठेवा आणि रोज रात्री झोपताना एक अर्धा चमचा गरम पाण्याबरोबर घ्या. यानी पण फटाफट वेट लॉस होतो आणि यानी बाकीचेही सगळे कंप्लेंट्स तुमच्या निघून जातात. ओवा आहे, मेथी आहे, काळं जिरं आहे, सुंठ आहे आणि सैंधव आहे, त्यामुळे बाकीचेही तुमचे जे काही कंप्लेंट्स असतील त्याही निघून जातील. त्यामुळे वेट लॉससाठी हे एक उत्तम रामबाण पावडर आहे आणि ही खूप उपयोगी आहे. बरं, ही करून ठेवली तर काही त्रास होत नाही. त्यामुळे अशा तऱ्हेने आपलं वेट लॉस व्हायला हे दोन्ही गोष्टी खूप उपयोगी आहेत. <coughs> मला खात्री आहे की तुम्हाला हे जमू शकेल. आणि जर अगदीच नाहीच जमलं पण तुम्हाला वेट लॉस करायचंच आहे, तुमची टॉप प्रायोरिटी आहे की नाही मला आता वजन उतरायचं आहे आणि मला मस्त फिट आणि थिन आणि मस्त राहायचं आहे, म्हणजे मला छान छान कपडेही घालता येतात, माझं इम्प्रेशनही चांगलं होतं, मी चांगलाही दिसतो, तर जर हे असं करायचं असेल तर मग तुम्ही सहा दिवसाचं आमचं आरोग्य शिबिर असतं. प्रत्येक महिन्यामध्ये सहा दिवसाचं आरोग्य शिबिर ग्रीन हिलला असतं. ग्रीन हिलला आलात तर मग आणखी उपचार आहेत आमचे, ज्याच्यामुळे तुमचा पोटाचा घेर, तुमचं वजन आणि तुमचा हिप्सचा घेर, म्हणजे तुमचा डी साधारण बॉडी शेपअप होते चांगली, तुमच्याकडून चांगल्यापैकी आसनं करून घेतली जातात, तुमच्याकडून व्यवस्थित प्राणायाम करून घेतला जातो, तुम्हाला मसाज आहे, स्टीमबाथ आहे, स्टीमबाथमुळे तुमचे जे फॅट सेल्स आहेत त्या थोड्या लुझनअप होऊन ते निघून जातं. तर अशा तऱ्हेने बरेचसे बाकीचेही इलाज दिवसभरामध्ये चालू राहतात, एकामागून एक, एकामागून एक, एकामागून एक, आणि तुम्हाला सुंदर रिझल्ट सहा दिवसामध्ये तीन किलो वजन तर उतरायला काहीच नाही, हे त्रास इझिली उतरतं, अडीच तीन इंचेस इंचेस कमी होतात. हा अगदी आमचा गेल्या वीस पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही असं जर वाटलं की बाबा हे कोण आपलं आपण करत बसण्यापेक्षा एक सहा दिवस जाऊन येऊ आणि मग एकदा समजलं तिथे जाऊन की मग आपलं आपल्याला करता येईल, तर अशा तऱ्हेने तुम्ही सहा दिवसाचं हे आरोग्य शिबिर नक्की घेऊ शकता. वजन मात्र वाढवणं, कारण वजन वाढलं ना की आपलं पोश्चर पण खराब होतं, कुठेतरी पोक तरी येतं, कुठेतरी वाकतो तरी, कुठेतरी पोट सुटलेलं दिसतं, कुठेतरी मागचाच भाग सुटलेला दिसतो, you know जे सगळं प्रे एकदम इम्प्रेशनच खराब होऊन जातं. सो वजन नाही वाढलं पाहिजे, एकदम व्यवस्थित वजन जर ठीक असेल ना तर तुमचं पोश्चर पण ठीक असतं. पोश्चर ठीक असेल ना तर तुमचं इम्प्रेशन तर चांगलं पडतंच, तुम्ही काही कपडे घातले तरी तुम्ही स्मार्ट दिसता.
हे तर एक आहेच भाग, पण त्याच्याहीपेक्षा दुसरा भाग असा आहे की त्याच्यामुळे तुमच्या शरीरामधले आतले जे अवयव आहेत ना ते व्यवस्थित ठिकाणी व्यवस्थित राहतात, ते खाली खाली ओघळत नाहीत. मग नाहीतर मग हर्निया आहे, मग प्रॉस्टेटचे विकार आहेत, मग असे काही ना काहीतरी वेगळे वेगळे डिस्प्लेसमेंट झाली ना अवयवांची की मग काही ना काहीतरी वेगळे विकार, वेगळं स्वरूप घ्यायला लागतं. मग पाठीला प्रेशर येतं, पोटाचं वजन पाठीवर येतं, मग पाठीच्या कण्याचे काही विकार व्हायला लागतात, मग पाठदुखी व्हायला लागते, मग वाकलं की मानदुखी व्हायला लागते, मग शोल्डर पेन होतात. म्हणजे असे ना हे पोश्चर बिघडलं ना की हे सगळे पोश्चरचे आहेत. आणि म्हणून आपलं वजन हे एकदम फिटनेससाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आपलं मस्त वजन असायला हवं, आपलं आपल्याला ते कॅरी करता यायला. असं बघा ना की एखादी बाईचं वजन ऐंशी किलो आहे, <coughs> तिचं असायला हवं साठ किलो, तर ऐंशी किलो आहे. याचा अर्थच ती सतत वीस किलोची एक पिशवी घेऊन वावरतीये. तुम्ही विचार करा, you just imagine की तुम्ही वीस किलोचं एक गव्हाचं किंवा गव्हाची किंवा तांदळाची पिशवी घेऊन सतत वावरताय चोवीस तास. How hard it is, how difficult it is. म्हणून आपल्याला वजन हे उतरवायलाच हवं. ती पिशवीसारखी आपल्याला नाही घेऊन राहायची आहे आणि ही तर सुटतच नाही वजन वाढल्यानंतर. सो ही अशी पंधरा वीस किलोची पिशवी कशाला घेऊन राहायचे सारखं. आपल्याला वेट लॉस तर व्यवस्थित करायला हवा आणि आपलं पोश्चर आणि आपलं पर्सनॅलिटी अशी छान दिसायला हवी. बऱ्याच वेळा मला असं दिसलं की भारतामध्येच, आपल्या देशातच याबद्दल खूप अवेअरनेस कमी आहे. इतर देशांमध्ये खूप लोक याच्याबद्दल, वेट लॉसबद्दल पण खूप अवेअर असतात. काही ना काहीतरी स्पोर्ट्स करतील, स्विमिंगला जातील, ट्रेकिंगला जातील, गेम्स खेळतील, तर बऱ्यापैकी ते कामं करतात. आणि त्यांचं जेवण तसं जर ते ते पण वाईज असले तर, तसे त्यांच्याकडेही खूप ओबेसिटीचा मोठा प्रॉब्लेम आहेच आहे, तरी देखील ते बऱ्यापैकी लोक त्यांचे हेल्थ कॉन्शियस आहेत, ते चालतात ताठ, चा काही एक्झरसाईज करतात, जॉगिंग करतात, धावतात. तर अशा तऱ्हेने आपल्यालाही थोडंसं वेट कॉन्शियस व्हायला पाहिजे आणि त्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आहे. पहा करून, करण्यासारखं आहे, अगदी सोपं आहे. याच्यामध्ये तुमचं ग्लो, स्किन चांगली राहील, तुमचे बाकीचे सगळे विकार आपोआप कमी होतील, तुमचा डायजेशनचा त्रास कमी होईल, तुमचं कॉन्स्टिपेशन बंद होऊन जाईल. सो असे कितीतरी बाहेर दुसरे फायदे तुम्हाला होणार आहेत. तर हे करून बघा आणि मला पुढच्या पंधरा दिवसात जरूर फोन करा, कॉमेंट्स करा. आणि काही जमत नसेल, जमलं तर फारच उत्तम आहे, नाही घरी जमलं तर आम्ही आहोतच ग्रीन हिलला, तर इकडे या पुढच्या महिन्यात आहे. आत्तासुद्धा ऑक्टोबरमध्ये आहेच आहे, पण नोव्हेंबरमध्ये पण दर महिन्यात सहा दिवसाचं शिबिर असतं. तुम्ही मला फोनवर कॉल करून आणखी डिटेल माहिती घेऊ शकता. सो तुमच्या प्रमाणबद्ध, काय म्हणायचं त्याला, सुबद्ध आणि आकर्षक अशा व्यक्तिमत्वासाठी माझ्या अनेकानेक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.